नमस्कार शासन या युट्यूब चॅनल अगदी मारबूक स्रोत हो आहे तर आताच्या घडीची सर्वात पुढे विकिणी कर्मचारी सरकारी कर्मचारी मे पीठ जून चे वेतन आता करण्याबाबत शासन निर्णय निर्गीत त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमात संपूर्ण अपडेट आता आहोत तर चला सुरू करूया राज्यातील कर्मचारी वेतन आणि निवृत्त वेतन व अनुदान वितर करण्याबाबत राज्य शासनाचे प्राथमिक शिक्षण मार्फत दिनांक वीस मे दोन हजार रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे सन दोन हजार चोवीस आर्थिक वर्षातील माही मे दोन हजार च्या महिन्याचे वेतन व भत्ते निवृत्त वेतन बाबीचा खर्च भागविण्यासाठी शासनाच्या संचालनालय स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदी अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून संबंधित जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे सदर परिपत्रकानुसार प्राथमिक शिक्षण प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्यक प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्यक महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीशे एकसष्टच्या कलम एकशे ब्याऐंशी नुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदानित जिल्हा परिषदांनी चालवलेल्या प्राथमिक शाळा छत्तीस सहाय्यक अनुदानी वेतन तसेच केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापना छत्तीस सहाय्यक अनुदानी वेतन सर्व सर्वसाधारण शिक्षण प्राथमिक शिक्षण महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकसष्टच्या एक एक कलम एकशे त्र्याऐंशी नुसार परिषद करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे सदरच्या परिपत्रकानुसार दोन हजार दोनशे एकवीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार फक्त निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे सदर परिपत्रकानुसार सूचित करण्यात आले आहे की ज्या उद्देशाखाली अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे तसेच सदर खर्च प्रगती अहवाल मासिक किती विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्यांनी लेखाशीहायक पोषाकार प्रामाणिक क्रमांक कर दर महा दहा तारखेपर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे वितरित करण्यात आलेल्या तरतुदीमधून फक्त नियमित वेतन अदा करण्यात यावेत व इतर कोणतीही देखे अदा करू नये असे नमूद करण्यात आले आहे तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भ अतिशय महत्वपूर्ण अपडेट या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि नव नव अपडेट करण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुका धन्यवाद